नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रोसेस मधली महत्वाची एक्झाम आहे टी टी दोन हजार सव्वीस. त्याची अंदाजित तारीख आत्ताच घोषित झाली, तेवीस नोव्हेंबरला तुमची एक्झाम होण्याची शक्यता आहे. याबद्दलची डिटेल्स एवढ्या दहा दिवसात येणार आहे, त्याची डिटेल्स तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. डिटेल आल्यानंतर फॉर्म कसा भरावा, डॉक्युमेंट कोणती लागतात आणि कोण एक्झाम देऊ शकतं याबद्दल डिटेल माहितीची व्हिडिओ मी घेणार आहे. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये महत्वाची माहिती आपण घेणार आहोत, टी टी दोन हजार सव्वीस कोणी द्यावी, टेट कोणी द्यावी, कोणासाठी ही आवश्यकता आहे, याबद्दल डिटेल्स माहितीचा व्हिडिओ हा असणार आहे विथ प्रूफ. माझे प्रत्येक व्हिडिओ विथ प्रूफ मी बनवत असतो. तुम्ही सुद्धा हा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या विद्यार्थी मित्रांना, तुमच्या शिक्षकांबरोबर या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणी कोणती एक्झाम द्यायची, म्हणजेच टी टी सी टी कोण देऊ शकतं आणि टेट कोण देऊ शकतं, त्याचबरोबर ही कधी देऊ शकता तुम्ही, अपियर असताना एक्झाम देता येते का, याबद्दल पण डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करून शेअर नक्की करा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की टी टी दोन हजार पंचवीस ची एक्झाम तुम्हाला द्यायची असेल तर फ्रेशर विद्यार्थ्यांना आपण लाईव्ह प्लस रेकॉर्ड ही बॅच चालू केलेली आहे. आणि बघा, काही शिक्षकांना म्हणजे जे शिक्षक असे आहेत की जे टी टी पात्र नाही आहेत, अशा शिक्षकांना सुद्धा आता टी टी द्यावी लागणार आहे. या संदर्भातले डिटेल व्हिडिओ पाठीमागे मी बनवलेला आहे, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. आणि अशा सेवेत रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी आचार्य वन पॉईंट ओ ची बॅच सुद्धा आपण स्टार्ट केली आहे. दोन्ही बॅचेचे फीचर असे आहे की separate separate faculty, P D F स्वरूपात नोट्स आहे, पी वाय क्यू अनालिसिस आहे, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा अवेलेबल असणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही शाळेत गेलात, कोणत्याही ज्युनियर कॉलेजला गेलात तर ते तुम्हाला आमचे शिक्षक सापडतील की ज्यांनी इग्नाइट अकॅडमीमधून हा कोर्स केला आहे. महाराष्ट्रात तुम्हाला जास्तीत जास्त रिझल्ट इग्नाइट अकॅडमीचे पाहायला मिळतील. सो लगेच ही बॅच जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिली, ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. शंका असेल तर खाली नंबर पण दिलाय, ह्या नंबरला नक्की कॉल करा. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी अजून एक सांगू इच्छितो की यासाठी महत्वाचे बुक सुद्धा इग्नाइट अकॅडमीचे अवेलेबल आहे, ज्यामध्ये टी टी शिक्षक पात्र जे सहा ते आठ वर्गासाठी दोन वेगवेगळे पेपर असतात. एक तर एक विषय असतो तुम्हाला सामाजिक शास्त्र किंवा गणित विज्ञान. सो याबद्दलचं हे पुस्तक पेपर टू चं अवेलेबल आहे. पेपर वनचं सुद्धा एक ते पाच वर्गासाठी अपेक्षित असणारं पुस्तक इग्नाइट अकॅडमीचं अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही पुस्तकं पी वाय क्यू ज्यामध्ये पाठीमागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपर सव्वीसशे प्रश्न असणारे हे पुस्तक आणि अध्यापन व बालमान अध्यापन शास्त्र आणि बालमानसशास्त्राचं पुस्तक सुद्धा अवेलेबल आहे. पुस्तक घेण्यासाठी आमच्या टीमला लगेच कॉल करा, ते तुम्हाला प्रॉपर माहिती देतील किंवा ॲपवर जाऊन ॲपवरून सुद्धा तुम्ही बुक्स परचेस करू शकतात किंवा जवळच्या बुक स्टॉलला व्हिजिट करा, त्यांच्याकडे पण आमची बुक्स अवेलेबल आहे. बघा, पुढारी न्यूजपेपरला आलेली बातमी सगळीकडे, आजच्या लोकमतला पण न्यूजपेपरला बातमी आलेली आहे तेवीस नोव्हेंबरला टीईटी परीक्षा होण्याची शक्यता आहे. पुणे परिषदेने दोन डेट काढलेले आहेत. दोन डेट कोणत्या? एक डेट आहे सोळा नोव्हेंबर आणि दुसरी डेट आहे तेवीस नोव्हेंबर. दोघांपैकी मॅक्सिमम शक्यता आहे तेवीस नोव्हेंबरला तुमची परीक्षा होईल. या संदर्भात डिटेल दहा दिवसात येणार आहे, वेळापत्रक येईल, एक्झामचं शेड्यूल येईल तुम्हाला. सो तयारीत राहा, अडीच महिन्यात तुमची एक्झाम होणार आहे. आता आपण कन्सिडर करूया तेवीस नोव्हेंबर डेट तुमची येण्याची शक्यता आहे. अजून फायनल होण्यासाठी दहा दिवस लागतील, दहा दिवसात डिटेल तुम्हाला मी कळवतोच. पण तेवीस नोव्हेंबरच्या अगेन्स्ट आपण आता तयारी करायची म्हटलं तर शिक्षक होण्यासाठी पहिला मुद्दा आहे परीक्षा कोणकोणत्या असतात. बघा तुम्हाला टीईटी आणि सीटीईटी द्यावी लागतात का? बघा एक ते आठ वर्गासाठी तुम्हाला जर शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला कंपल्सरी टीईटी किंवा सीटीईटी दोघांपैकी एक एक्झाम द्यावी लागते, जी एक्झाम फक्त पात्रता परीक्षा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे टेट एक्झाम कोणी द्यावी, तर एक ते बारा साठी, एक ते बारा वर्गांसाठी तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर टेट एक्झाम तुम्हाला द्यावी लागते. आता परत मुद्दा येतो की टीईटी आणि सीटीईटी कोणाला द्यायची गरज नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना नऊ ते बारा ह्या वर्गाला शिक्षक व्हायचं असेल त्यांना टेट देण्याची गरज नाही. मग ह्या विद्यार्थ्यांना नऊ ते बाराच्या विद्यार्थ्यांना फक्त टीईटी दिली तरी ते टेट दिली तरी ते शिक्षक होऊ शकतात. हा मुद्दा लक्षात घ्या. पण नऊ ते बारा साठी फक्त टेटच आहे, नऊ ते बारा साठी फक्त टेटच आहे. मात्र एक ते बारा साठी टीईटी, एक ते बारा साठी सुद्धा टेट गरजेची आहे. किंवा मी याच्यात मी असं लिहू शकतो एक ते आठ वर्गासाठी टीईटी किंवा सीटीईटी कंपल्सरी द्यावी लागते आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक ते आठ वर्गाला शिक्षक होण्यासाठी महत्वाची अशी टेट पण द्यावी लागते. ही फक्त पात्रता परीक्षा आहे आणि ह्या एक्झामवर तुमचं डायरेक्टली सिलेक्शन डिपेंड करतं मार्कांवरती. सो हा मुद्दा तुमचा क्लिअर झाला असेल. सो ज्यांचं ज्यांना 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 नऊ ते बाराला शिक्षक व्हायचं असेल त्यांना टीईटी देण्याची गरज नाही किंवा सीटी देण्याची गरज नाही, फक्त त्यांना टेट देऊन शिक्षक होऊ शकतात नऊ ते बारा. पण अजून एक मुद्दा येतो की एक ते आठ मध्ये असेही वर्ग आहेत ज्याला आपण म्हणूया एक ते पाच वर्ग आहे आणि सहा ते आठ वर्ग आहेत. यामध्ये बघा एक ते पाच वर्गाला डीएड कंपल्सरी आहे तर आणि तरच एक ते पाच ला शिक्षक होऊ शकता. सहा ते आठ ला मात्र डीएड पण चालतात आणि बीएड चे उमेदवार पण चालतात, ते शिक्षक होऊ शकतात. मग प्रश्न येतो की बीएडच्या उमेदवारांना फक्त टेट द्यायची हे तर क्लिअर झालं नऊ ते बाराला, कारण नऊ ते बाराला कोणते विद्यार्थी आहे शिक्षक होऊ शकता, फक्त बीएडचे विद्यार्थी शिक्षक होऊ शकता. मग एक ते आठ ला मात्र डीएडचे, एक ते पाच ला कंपल्सरी डीएड आहे, एक ते सहा ला कंपल्सरी डीएड किंवा बीएड चालणार आहे. मग बीएडचा उमेदवार नऊ ते बारा ला तर अपियर आहेच, पण इथे सहा ते आठ ला सुद्धा तो अपियर आहे किंवा शिक्षक होऊ शकतो. मात्र मग इथे सहा ते आठ ला शिक्षक व्हायचं असेल तर त्याला काय करावं लागेल, त्याला टीईटी देणं किंवा सीट देणं कंपल्सरी असणार आहे, त्याच्यानंतर टेट द्यावं लागणार आहे. हा मुद्दा क्लिअर झाला, मला कमेंटमध्ये कळवा. ओके, मग आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी थोडक्यात काय थोडक्यात काय एक ते आठ वर्गासाठी तुम्हाला पहिली ते आठवीसाठी तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर टीईटी किंवा सीटीटी द्यावीच लागणार आहे, अन्यथा टेट मधून तुम्ही एक ते आठ वर्गाला शिक्षक होऊ शकत नाही. मात्र नऊ ते नववी किंवा नववी ते बारावी साठी तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर टीईटी किंवा सीटीची गरज नाही. क्लिअर कट झालं. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. मग टेट साठी कोण पात्र असतं त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. बघा, ही एक ते पाच वर्गासाठी कोण पात्र असतं? डीएड धारक असेल आणि बारावीचा असेल, बारावी ओपनला पंचेचाळीस, कॅटेगरीला चाळीस असेल सगळ्या ठिकाणी, तर T E T C T paper one तुम्हाला द्यावे लागतं एक ते पाच ला, बरोबर आहे. क्वालिफाय व्हावं लागतं. क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला नव्वद टक्के लागतात ओपनला आणि तुम्हाला पंचा पंचावन्न सॉरी साठ टक्के लागतात, साठ टक्के लागतात ओपनला आणि पंचावन्न टक्के लागतात कॅटेगरीला. हे कंपल्सरी, म्हणजे साठ टक्के म्हणजे दीडशे पैकी दीडशे पैकी टीईटीची एक्झाम किती मार्काला आहे? दीडशे मार्काला आहे. टीईटी दीडशे पैकी नव्वद आणि कॅटेगरीचे उमेदवार जर तुम्ही असाल तर पंचावन्न टक्के म्हणजेच तुम्हाला ब्याऐंशी मार्क लागतात वन फिफ्टीच्या अगेन्स्ट. ओके, सो ही पात्रता आहे शिक्षक होण्याची टेट देऊन, टेट देऊन, बरोबर आहे. नंतर सहा ते आठला डीएड प्लस पदवी असाल तुम्ही तर टीईटी पेपर टू तुम्हाला क्वालिफाय होणं गरजेचं आहे. पेपर टू मध्ये तुमच्या एज्युकेशननुसार म्हणजे पदवीनुसार तुम्ही एक तर सामाजिक शास्त्र घेऊ शकता किंवा तुम्हाला मराठी मॅथ आणि तुम्हाला मॅथ बरोबर तुम्हाला सायन्स पण घेऊ शकता तुम्ही, लक्षात ठेवा. आता या सहा ते आठला दुसरा विद्यार्थी कोण चालतोय? बीएडचा आपण चालतो, बीएड किंवा डीएड चालतो, यानुसार तो विद्यार्थी पेपर टू क्वालिफाय व्हावं लागतं सहा ते आठला. बघा, एक ते पाचला शिक्षक होण्यासाठी ही पात्रता आहे आणि त्यामध्ये टीईटी लक्षात घ्या, आता पेपर वन व्हावं लागतं. सहा ते आठला तुम्हाला ही पात्रता आहे आणि टीईटी पेपर टू तुम्हाला द्यावं लागतं. आता मग एखादा विद्यार्थी म्हणू शकतो, सर मला एक ते आठला पात्र व्हायचं असेल, दोघंही ऑप्शन मला ठेवायचे असेल तर पात्रतेबद्दल बघा, डीएड लागतंय, बारावी पंचेचाळीस चाळीस टक्के लागतं, पदवी लागतं पंचेचाळीस चाळीस टक्के आणि टीईटी सीटीचे दोन्ही पेपर क्वालिफाय व्हावं लागतं. एक तर टीईटीचे दोन्ही पेपर किंवा सीटीचे दोन्ही पेपर. टीईटीचा पहिला, सीटीचा दुसरा चालेल, टीईटीचा सेकंड, सीटीचा दुसरा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. दोघांपैकी कोणताही ऑप्शन तुम्ही निवडू शकता आणि एक्झाम ही टीईटीची क्वालिफाय होऊ शकतात. आता मुद्दा क्लिअर झाला असेल तुम्हाला. सर बीएड वाल्यांनी कोणती एक्झाम द्यावी, बीएड वाल्यांनी टीईटी द्यावी का? तर बीएड वाल्यांना जर सहा ते आठ वर्गाला शिक्षक व्हायचं असेल पुढे भविष्यात तर त्यांनी टीईटी नक्कीच द्यावी, पेपर टू द्यावा. पेपर टू मध्ये कोणता द्यावा, सामाजिक शास्त्र द्यावा की गणित विज्ञानचा द्यावा, तुमच्या पदवीला कोणते विषय त्यानुसार तुम्हाला डिसाईड करायचं, त्याच्याबद्दल सेपरेट व्हिडिओ माझा येणार आहे, तो एकदा बघून घ्या. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला. आता मी पुढे घेऊन जातो. बघा, टीईटी दोन हजार सव्वीस पात्रता काय असणार, तर आता तुम्हाला ह्या दोन प्रश्नांचे उत्तर मी पुढे देतो. ह्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो की तुम्हाला पदवी, पदव्युत्तर पदवी अपियर विद्यार्थी असाल, अगदी फर्स्ट इयरला पदवीला आहे, पदव्युत्तर पदवीला फर्स्ट इयर आहे, तो टीईटी देऊ शकतो का? याचं उत्तर मी तुम्हाला देऊन टाकतो. यस, याचा काही संबंध नाही आहे, शंभर टक्के देऊ शकता तुम्ही. मात्र याच्या अगोदर तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं असणं गरजेचं आहे. मग ते पहिले होणं गरजेचं आहे, नंतर तुम्ही इथे ॲपियर असेल तर एक्झाम देऊ शकतात. आणि मग ह्या तिघांचं उत्तर, हा तिसरा मुद्दा याला मी ऍड करतो, ह्या तिघांची उत्तरं तुम्हाला ऍट ए टाइम देण्याचा मी प्रयत्न करतो आणि मग तुम्हाला घेऊन जातो जी आर काय सांगतो आणि एनसीटीचा नियम काय सांगतो, विथ प्रूफ सांगतो. माझे प्रत्येक व्हिडिओ विथ प्रूफ असतात. आवडले तर लगेच लाईक करत चला आणि मला कमेंटमध्ये कळवत चला की सर तुमचे व्हिडिओ अगदी आम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत असतात आणि विथ प्रूफ असतात, काही डाऊट शिल्लक राहत नाही. मी बोलत नाही तुम्हाला फक्त तर दाखवतो सुद्धा, लक्षात घ्या. आता जाऊया पुढे, मी पुढे घेऊन जातो. आता प्रश्न तुमचा जो आहे तो डीएड बीएड फर्स्ट इयरचे विद्यार्थी म्हणजे आपण आता ॲपियर म्हटलं की जनरली आपल्याला माहिती आहे ॲपियर म्हणजे त्या शैक्षणिक अर्हतेच्या लास्ट इयरला, अंतिम वर्षाला असणाऱ्या विद्यार्थ्याला आपण ॲपियर म्हणतो. ओके, मग डीएड बीएडच्या फर्स्ट इयर असणारा किंवा डीएड बीएडच्या सेकंड इयरला असणारा, आता तुम्हाला माहिती आहे की डीएड बीएड इथून पुढे आता बीएड तुम्हाला माहिती आहे वन वन इयरचं आहे, पण आता सध्या वन इयरचं नाही टू इयर्सच आहे. मग अंतिम वर्षाला असणारे विद्यार्थी आणि नुकतेच फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलेले किंवा फर्स्ट इयरला असणारे विद्यार्थी, त्याला मी म्हणतो ऍडमिशन घेतलेले आणि याला म्हणतो ॲपियर विद्यार्थी आहे. मग याबद्दल काय निकष आहे, तर आता सध्या आता सध्या टीईटी दोन हजार चोवीसचा टीईटी दोन हजार चोवीस जी झाली नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला एक्झाम झाली होती, त्यामध्ये ॲपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला होता का? सर येस, सेकंड इयरचे विद्यार्थ्यांना फॉर्म भरता आला होता. मात्र जे फर्स्ट इयरला किंवा ज्यांनी ऍडमिशन घेतलेलं आहे, अगदी आत्ता ऍडमिशन घेतलं, त्यांना देता आली का एक्झाम? तर त्यांना तिथे अलाउ करण्यात आलं नव्हतं. दोन हजार चोवीस ची गोष्ट आहे. माझं तुम्हाला मी दाखवतो दोन हजार चोवीस ला बघा टीईटीचं तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचं शुद्धीपत्रक काय आलं होतं, यावरती इग्नाइट अकॅडमी ट्विटर कॅम्पेनिंग केलं, कॉल केले, मेल पण केले होते, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी यात सहभाग पण नोंदवला होता. पण ऍट the end result जर बघितला तर टीईटीच्या फर्स्ट इयरच्या किंवा जस्ट ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांना टीईटी दोन हजार चोवीस ची देता आली नाही. मग त्यावरती मी बरीचशी माहिती तुम्हाला मी दिली होती. आता बघा त्याबद्दल त्यावेळेस त्यांनी शुद्धीपत्रक पण आलं होतं त्यांचं, तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला टीईटी दोन हजार चोवीसचं नवीन शुद्धीपत्रक आलं होतं आणि त्यात त्यांनी काय म्हटलं होतं, हे शुद्धीपत्रक आहे, त्यामुळे त्यांनी माजी सैनिकांना पंधरा टक्के सवलत दिली होती त्यांच्या कुटुंबाला, पत्नी पत्नीला. पण त्यामधला तिसरा नंबरचा पॉईंट जर तुम्ही बघितला तर त्यात त्यांनी सांगितलं बघा, त्यांनी उल्लेख केला आहे आर टी दोन हजार तेवीसचा एक दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, शैक्षणिक म्हणजे तुमचं बारावी पदवी, पदव्युत्तर पदवी आणि व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहणार आहे. सो मुद्द्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिला आहे. म्हणजेच डीएड किंवा बीएड, डीएड किंवा बीएड ज्यांना ज्यांना काय द्यायची आहे, ज्यांना एक्झाम द्यायची टीईटी, यामध्ये तुम्ही अंतिम वर्षाला असणारे विद्यार्थीच फॉर्म भरू शकत होते आणि आत्ताच्या टीईटीला सुद्धा कदाचित त्यांच्या नॉर्म्सनुसार अंतिम वर्षाचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. पण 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 याच्यामध्ये एक अपवाद आहे एनसीटीचा नियम.
सीटीटी देणाऱ्या विद्यार्थ्यांचा नियम तो मी तुम्हाला दाखवतो, तो बघूया काय. त्यानुसार कदाचित या दोन हजार सव्वीसच्या टीईटीला विद्यार्थ्यांना संधी मिळण्याचे चान्सेस होऊ शकतात. मी शक्यतेवर बोलतोय, अजून कन्फर्म बोलत नाही, कारण मागच्या वर्षी मी खूप मेहनत घेतली याच्यावरती, पण पुणे परिषदेने याच्यावरती काही काय विचार न करता तिथे मुलांना संधी दिली नव्हती. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मग हा जरा पहिला मुद्दा, महाराष्ट्र शासनाचा जी आर काय सांगतोय, जी आर कशा संदर्भातला आहे. तुम्हाला आर टीचा आर टी दोन हजार तेवीस दोन हजार नऊ जे लागू झालं, आर टी दोन हजार नऊ कधी लागू झालं, हे दोन हजार दहाला लागू झालं, एक एप्रिल दोन हजार दहाला लागू झालं. पण ह्या आर टी मध्ये उल्लेख केलेला आहे शिक्षक पात्रता परीक्षेची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत, ज्यामध्ये बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम आहे. मग हा काय सांगतोय, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस चा हा जी आर आहे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा. त्यातला महत्वाचा पॉईंट सहा नंबरचा त्यांनी सांगितलंय, राज्य शासन शिक्षकांसाठी जे काही किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता निश्चित करेल ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. त्यांच्या शुद्धीपत्रकामध्ये तोच उल्लेख होता आणि जी आर मध्ये पण तोच उल्लेख आहे. सो हा जी आर नीट लक्षात घ्या. आता पुढे मी घेऊन जातो तुम्हाला एनसीटीचा नियम काय सांगतोय, हा नियम कशासाठी लागू आहे, सीटीटी साठी लागू आहे. आता केंद्र सरकारची एक्झाम आहे सीटीटी, जर सीटी देऊ शकता तुम्ही किंवा टीईटी पण देऊ शकता, बरोबर आहे, देऊ शकता. मात्र टीईटी साठी नियम वेगळा आहे, सीटी साठी नियम वेगळा, असं कसं असू शकतं? मग एनसीटीचा नियम काय सांगतो थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो. बघा, हे परिपत्रक आहे चार ऑगस्ट दोन हजार बावीसचं परिपत्रक आहे आणि त्यात त्यांनी सांगितलं आहे clarification regarding eligibility for appearing in C T E T. मग त्यात क्लॅरिफिकेशन केलेलं हे लेटर आहे आणि त्यात त्यांनी काय सांगितलं, कोर्टाचा निर्णय पण त्यांनी सांगितला पॅरा एट पॉईंट थ्री मधला त्यांनी सांगितलंय की जो पर्स्युइंग स्टुडंट आहे म्हणजे जो डिग्री किंवा जो व्यावसायिक अर्हता ज्याला डीएड बीएड म्हणतो आपण, हा पर्स्युइंग ज्याला आपण अपियर म्हणतो आपल्या भाषेत, पर्स्युइंग स्टुडंट असेल तर कोण असेल, हा अंतिम वर्षाचा असेल की ऍडमिशन घेणार असेल, त्यांनी क्लिअर केलंय. Means means what, undergoing undergoing म्हणजे आता चालू आहे त्याचं, and or processing proceeding further, therefore a candidate, आता हा महत्वाचा स्टार करून ठेवतो मुद्दा, a candidate who has been admitted in any of the T T C, T T C म्हणजे काय, टीचर ट्रेनिंग कोर्स, ज्याला आपण डीएड बीएड म्हणतो. एक कोणताही विद्यार्थी जो काय ज्यांनी ऍडमिशन घेतलंय कोण कशाला, टीचर ट्रेनिंग कोर्सला म्हणजे डीएड किंवा बीएडला, and undergoing the teacher training course T T C, बघा teacher training course can be said to be pursuing, त्याला आपण पर्स्युइंग म्हणू शकतो, अपियर म्हणू शकतो. आणि such a teacher such a teacher training course and shall be eligible to appear in the T E T examination. हा मुद्दा महत्वाचा, नोट करून ठेवा. सो ह्या वर्षीच्या मुलांना प्रयत्न करावा लागेल, जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहे ज्यांनी ऍडमिशन घेतले डीएड बीएडला, त्यांना आता प्रयत्न करावा लागेल सर आम्हाला ही परीक्षा देऊ द्यात, कारण ही पात्रता परीक्षा आहे, याच्यावर तुमचं सिलेक्शन होतच नाहीये. सो त्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात यावी, यासाठी इग्नाइट अकॅडमी तुमच्या बरोबर आहे. काय करायचं मी तुम्हाला पुढे सांगतो. पुढे यामधला दोन नंबरचा क्लिअर कट पॉईंट त्यांनी सांगितलं बघा. It is clear from the order pass by the Honourable Supreme Court of India that a candidate who has been admitted in any of the T T C, ज्यांनी ऍडमिशन घेतलं any of the T T C teacher training कोर्सला and undergoing the teacher training course can be said to be pursuing such teacher training course and the fair reading of clause five two of the N C T guideline, N C T ची गाईडलाईन आहे, a person who has been admitted in T T C and is pursuing he she can be appear in the T E T examination. So T E T त्याला द्यायला यायलाच पाहिजे असं यामध्ये सांगितलेलं आहे. एनसीटीचा नियम पण तो सांगतो, त्यानुसार इथे पात्रता परीक्षेला त्यांना संधी द्यायला पाहिजे, पण मात्र मागच्या वर्षी दिली नाही. आता ह्या वर्षी सुद्धा आपण परत एकदा जे फर्स्ट इयरचे विद्यार्थी आहे ज्यांनी ऍडमिशन घेतलं डीएड बीएडला त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. बाकीच्या विद्यार्थ्यांना बघा ही पात्रता परीक्षा आहे, सो तुमची स्पर्धा वाढणार नाही, तो विचार तुम्ही करू नका. मग सीटीईटीची एक्झाम जी असते, सीटीईटीची एक्झामला अगदी डीएड बीएडला फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलेल्या उमेदवारांना ही परीक्षा डीएड बीएड फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना परीक्षा देता येते की हंड्रेड पर्सेंट देता येते? यस, देता येते. याचं उत्तर मी तुम्हाला यस देतो. जर सीटीईटी देता येते तर टीईटी पण देता यायला पाहिजे. आता मुख्य मुद्द्याकडे मी जाऊन तुम्हाला फक्त ॲपियरवर जास्त बोलत नाही, पण तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचंय. मागच्या वर्षी इग्नाइटनी ट्विटर वार पण केलं होतं, मेल पण केलं होतं, यामध्ये हे असे मुद्दे मी त्यांना पाठवले होते, ज्याचा रिप्लाय पण त्यांनी दिला. फक्त एक बदल केला होता त्यांनी की मुलांना पेपर वन पेपर टू द्यायला अलाउड केलं होतं, मात्र मात्र ॲपियर जो फर्स्ट इयरचा विद्यार्थी आहे त्याला त्यांनी अलाउड केलं नव्हतं. मग आता काय करावं? आता तुमच्या लक्षात आलं असेल मी काय म्हटलो, ही एक्झाम कोणी द्यावी? एक ते आठ वर्गाला ज्याला ज्याला शिक्षक व्हायचं असेल त्या प्रत्येक उमेदवाराने ही टीईटी एक्झाम द्यायलाच पाहिजे. अजून मुद्दा एक येतो की ज्या विद्यार्थ्यांचा टीईटीचा स्कोर कमी होता त्यांना जर वाढवायचा असेल त्याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, कोणी द्यावी तो सेपरेट व्हिडिओ मी देतो तुम्हाला, पण त्या विद्यार्थ्यांनी नक्की ही टीईटी द्यायलाच पाहिजे. सो लक्षात घ्या, आता काय करावं तर आता सगळ्याच उमेदवारांनी लक्षात घ्या की आता तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जेही मार्गदर्शक असतील, ज्याही अकॅडमीज असेल, तुमच्या ओळखीचे असेल, शिक्षक असेल, मार्गदर्शक असेल, त्यांना सांगा की तुम्ही सुद्धा मागणी करा की टीईटी देण्यासाठी फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना अलाउ करण्यात यावं. यासाठी तुम्ही तुमच्या टीमशी बोलून घ्या, तुमच्या मित्रांशी, तुमचा ग्रुप असेल सोशल मीडियाला, त्यांच्यापर्यंत ह्या व्हिडिओची लिंक त्यांना पोहोचवा आणि त्यांना कळू देत की तुम्हाला ही एक्झाम द्यायला संधी मिळायलाच पाहिजे. दुसरा, फॉर्म कधी सुटणार आहे हाही प्रश्न तुम्ही विचारलाय. सो फॉर्म येत्या दहा दिवसात नक्की सुटणार आहे, तयारीत राहा. त्या संदर्भात डिटेल तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. मग काय कराल, सो चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. स्पर्धा वाढणार का? टीईटीची कुठे स्पर्धा वाढणार? टीईटी फक्त पात्रता परीक्षा आहे. जेव्हा टेट द्यावी लागते, टेटला तुमचं डीएड, बीएड, पदवी, पदव्युत्तर पदवी, बारावी यापैकी जे ज्या ज्या पात्रतेनुसार ते लागतंच, तशी टेट देताच येत नाही. सो स्पर्धा वाढणार नाहीये. टीईटी फक्त पात्रता परीक्षा आहे, याच्यावरती डायरेक्ट सिलेक्शन आहे का? नाही. सो स्पर्धा वाढणार नाही. सो सगळ्याच विद्यार्थ्यांनी इथे सगळ्यांनाच मदत केली पाहिजे. आपलेच भाऊबंध आहे जे फर्स्ट इयरला आहे त्यांना चान्स द्यायलाच पाहिजे. दुसरं काय, टीईटी फक्त पात्रता परीक्षा आहे, याच्यामधनं डायरेक्ट शिक्षक होत नाही. शिक्षक होण्याची फायनल स्टेज आहे टेट, टेट सगळ्यांनाच द्यावी लागते. सो स्पर्धा वाढणार नाही. सो सगळ्यांनीच सगळ्यांसाठी मदत केलीच पाहिजे. सो याबद्दल तुमच्या मनात अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. याच्याबद्दल शक्यतो डाऊट क्लिअर झाले असेल तुमचे मला कमेंटमध्ये कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो की इग्नाइट अकॅडमीचे बुक्स अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी आमच्या टीमला कॉल करा. कॉल केल्यानंतर आमची टीम तुम्हाला पूर्ण माहिती देईल, त्यानुसार तुम्ही बुक्स परचेस करू शकता. आणि बॅचेस परचेस करण्यासाठी फ्रेशर विद्यार्थ्यांना ही बॅच असणार आहे टीईटी दोन हजार पंचवीसची. आणि जे शिक्षक आहेत शिक्षकांना सुद्धा टीईटी कंपल्सरी झाली आहे, अशा शिक्षकांसाठी आचार्य वन पॉईंट ओ ची बॅच अवेलेबल आहे. बॅच जॉईन करण्यासाठी हे ॲप आहे आपलं, ॲप डाउनलोड करा. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही डायरेक्ट हे ॲप डाउनलोड करू शकता, बॅचेस परचेस करू शकता. अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या, मित्रांच्या, कुटुंबाच्या, नातेवाईकांच्या, शिक्षकांच्या ग्रुपमध्ये या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.